Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मग आपण दोन लाडूचे प्रकार बघणार आहोत. तर पहिला प्रकार आहे वरईचे ता लाडू. वरईचे वरईचा भात, वरईचे डोसे, वरईची इडली आपण नेहमी खातो उपवासाला. तर आजची रेसिपी ही नवरात्र स्पेशल आहे. नवरात्रामध्ये नऊ दिवसाचे उपवास असतात, प्रत्येकाच्या घरी कोण ना कोण उपवास करत असतं, तर त्यासाठी बघा, आणि कोणी असं म्हणजे गोड त्यांना जास्त आवडतं तर त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, एकदम पटकन होणारी आहे आणि लाडू एवढे खुसखुशीत होतात ना हे की तोंडात टाकतात ते विरघळतात, एवढी मस्त रेसिपी आहे. आणि हे लाडू चवीला तर अप्रतिम लागतात. ह्याच्या अगोदर पण मी तुमच्याबरोबर साबुदाण्याचे लाडू शेअर केले होते, तसेच हे आज मी वरईचे तांदळाचे लाडू तुमच्यावर शेअर करत आहे. तर आजची ही पहिली रेसिपी आहे. आज आपण दोन प्रकार बघणार आहोत लाडूचे. तर चला पहिला प्रकाराला सुरुवात करूया. तर कढई घेतली आहे बघा, गॅसवर ठेवली आहे गरम करत. गरम कढई झाली की त्याच्यामध्ये बघा मी एक मोठी वाटीभर वरईचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ती वाटी पाव किलोची आहे, म्हणजे हे आपण पाव किलो वरई घेतलेले आहे. आणि वरई मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असं खरपूस खमंग रंग न चेंज करता, बदली न करता आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत वरई. आणि वरईचे म्हणजे जसं आपण भाजू ना तशी ती बघा सफेद होत जाते, पांढरी शुभ्र होते. आपण सुरुवातीला ती पिवळसर असते, नंतरला भाज जसं भाजू ना तशी ती पांढरं शुभ्र होते. तर आपल्याला तशी छान त्याचा रंग बदली न करता छान अशी मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. वरईचे तांदूळ बघा मीडियम फ्लेमवर मी एकदम छान असे सफेद होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तर आता गॅस बंद करते आणि हे तांदूळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर पूर्णपणे आपल्याला ते फॅनखाली मी ते ठेवून थंड करून घ्यायचे आहे. तुम्ही रूम टेम्परेचरवर पण ते थंड करून घेऊ शकता. तर आता बघा तांदूळ पूर्णपणे थंड झालेले आहेत, थंड करून घेतलेले आहेत. तांदूळ साईडला ठेवले आहेत. आणि आता बघा मी एक वाटी वरईचे तांदूळ घेतले, तर त्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. ती आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. आणि साखर वाटली ना की ते झाकण लगेचच आपण उघडायचं नाही, कारण ती सगळीकडे म्हणजे अशी पसरली जाते. हे बघा थोड्या वेळाने मिक्सरचं झाकण उघडून नंतरला ते रिलॅक्समध्ये साखर ती काढायची. आता बघा ज्या भांड्यामध्ये आपण लाडू बांधणार आहोत ना तेच मी डायरेक्टली त्याच्यामध्येच पिठी साखर काढून घेतलेली आहे. जी आपण बारीक करून घेतली ना साखर ती मी काढून घेतलेली आहे. आणि आता त्याच भांड्यामध्ये बघा मी वरईचे तांदूळ घेते आहे. ते पण आपल्याला छान अशी त्याचं पावडर करून घ्यायचे आहे. जशी आता आपण पिठी साखरेची केली ना पिठी पावडर, तसं ते करून घ्यायचं आहे. थांबून थांबून फिरवायचं आहे मिक्सर. ते खूप छान असं घरीच छान असं बारीक होतं. आणि तो तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हे लाडू करायचे असतील तर तुम्ही सेम प्रोसेस चा असं करून तुम्ही ते गिरणीवरून दळून आणू शकता. ज्या भांड्यामध्ये बघा आता आपण साखर वाटलेली काढली आहे ना, त्याच भांड्यामध्ये मी आता आपण वरईचे तांदूळ वाटून घेतलेले ते पण मी काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता खलबत्त्यामध्ये कुटलेली आपण वेलची पावडर ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित सर्व एकजीव करून घेऊया. व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घेऊया. हे लाडू करायला खूप सोपे आहेत आणि खायचं तर तुम्ही विचारूच नका, चव त्याची अप्रतिम लागते. तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये एकदा करून ठेवले ना की दिवसाभरातून दोन एक एक करून असं लाडू खाल्ले तरी पण ते भरपूर होतात. आणि हे लाडू असे आहेत की एक खाल्लं तरी मन भरत नाही, कारण ते तोंडामध्ये टाकतात ते असे मस्त असे रवाळ असे विरघळतात. तर आता बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे. मी बघा इथे छोटं आपलं वगारचं भांडं असतं ना फोडणीचं, त्याच्यामध्ये तूप घेतलं होतं, ते छान असं वितळून थंड करून घेतलेलं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये तीन चमचे बघा मोजून तीन चमचे तूप घेते आहे. तीन ते चार चमचे मी आता तूप घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. तूप घट्ट घ्यायचं नाही, कारण तुम्ही तूप तर घट्ट घेतलं ना तर त्याचा अंदाज समजत नाही, म्हणून नेहमी तूप वितळून थंड करून घ्यायचं. आता बघा छान असं आपण मिक्स करून घेऊया. जसं तूप ह्याच्यामध्ये लागेल ना तसं ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत, पण ह्याला तूप जास्त लागत नाही या लाडूला आणि खूप खुसखुशीत लाडू होतात ते. हे बघा बाइंडिंग तशी येते ना तसं लाडू आपण बांधायचं हे करतो ना बाइंडिंग, तर बघा अजून त्याला बाइंडिंग आलेली नाही आहे, म्हणून मी अजून ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घेते आहे. हे बघा दोन ते तीन चमचे तूप घेतलेला आहे. तो आपला छोटा खा आपण पोहे खातो ना तो चमचा आहे, त्या चमच्याने बघा आता मी ह्याच्यामध्ये सात चमचे तूप घेतलेलं आहे. बघा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता छान मस्त व्यवस्थित मिक्स झालेला आहे बघा, आणि लाडू पण मस्त असा बांधला जातो आहे. म्हणजे किती कमी ह्याला तूप लागतं बघा, ते आपण पोहे खायच्या चमच्याने त्याच्यामध्ये मी सात चमचे फक्त तूप वितळून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
मिश्रण बघा व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेतलेला आहे. तर मला अजून थोडंसं ते बाइंडिंग होत नाही आहे, तर मी अजून त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे तूप ॲड करते. बघा असे आपण लाडू करायला घेतलं गेलो ना की त्याला अर्धी वाटी वगैरे तूप लागतं, पण आता मी ह्याच्यामध्ये फक्त खा-, पोहे खाण्याच्या चमच्यामधून हे असं तूप घेतलेलं आहे आणि हे आठ ते नऊ च तूप लागलेलं आहे, आठ ते नऊ चमचे. हे बघा मस्त आता छान मिश्रण तयार झालेलं आहे, बाइंडिंग छान आलेली आहे त्याला. तर आता आपण पट्टापट लाडू वळून घेऊया आणि हे लाडूचं ना व्यवस्थित तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये मी आता फक्त हे प्लेन करते आहे, प्लेन सुंदर लाडू ला लागतात हे. तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे पण कापून वगैरे पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, त्याच्याने पण अजून छान चव येईल. पण हे प्लेन लाडूच खूप छान लागतात, म्हणून मी हे तुम्हाला आज प्लेन लाडूच दाखवत आहे. ह्याच्यामध्ये मी काहीच ॲडिशनल काही टाकलेलं नाही आहे ड्रायफ्रूट्समध्ये. आता लाडू बघा मस्त बांधले जातात आहे, फक्त एक वरून मनुका लावणार आहे ते अजून छान दिसण्यासाठी. आणि लाडू मस्त असे हे मी मला छोटे छोटे लाडू आवडतात म्हणून मी हे छोटे छोटे करते. तुम्ही तुमच्या साईजनुसार तुम्हाला किती साईजचे छोटे लहान मोठे मीडियम आकाराचे पाहिजे ना त्या आकाराचे तुम्ही लाडू करू शकता. साईज वाईज लाडू असे तुम्ही बनवू शकता, वळवू शकता. तर आता बघा मस्त असा गरगरीत गोल पांढरं शुभ्र आपला लाडू मस्त असा तयार होतो आहे. लाडू करायला काहीच वेळ नाही लागत, अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये हे कोणतीही पूर्वतयारी न करता हे लाडू मस्त तयार होतात. बघा एक बांधून दाखवला आहे मस्तपैकी, अजून एक तुम्हाला पटकन बांधून दाखवते. दुसरा पण लाडू बघा किती मस्त पटकन असा वळून झालेला आहे. बघा मी असे छोटे छोटे लाडू करते, ते दिसायला पण सुंदर दिसतात आणि खायला पण कसं अर्धा लाडू वेस्टेड नाही जात. एक छोटा लाडू केला की एकच एक व्यक्ती एक लाडू असा हा, अ, खाल्ला जातो. तर बघा आता मी बाकीचे पण लाडू हे पटापट बांधून घेते, तुम्हाला दाखवते लाडू किती मस्त आणि कसे झाले आहेत ते. लाडू बघा आपले सर्व असे छान असे वळून झालेले आहेत, किती मस्त लाडू दिसतात आहेत ना. एका एक वाटी आपण घेतलेलं, ती वाटी पाव किलोची होती, तर पाव किलोमध्ये बघा एवढे लाडू झालेले आहेत. मस्त या नवरात्रीमध्ये तुम्ही ही रेसिपी करून बघा, लाडू किती सुंदर झालेले आहेत बघा आणि खूप असे खुसखुशीत लाडू होतात.
बघा, फक्त अंगठ्याने प्रेस केला की ते लाडू मस्त असे त्याचे दोन भाग झालेले आहेत. हे बघा, खूप मस्त लाडू होतात. तुम्ही या नव नवरात्रीमध्ये नक्की करा ही रेसिपी आणि खाऊन मला तुम्ही कमेंट करा कशी लागली ते. कधी कोणी केले नसतील वरईचे तांदूळ तर तुम्ही नक्की करून बघा. आणि चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब लाईक करा. चला पटकन बघूया दुसरी रेसिपी. बघा, आजची आपली ही दुसरी रेसिपी मस्त असे शेंगदाण्याचे लाडू, खरपूस खमंग भाजलेले शेंगदाण्याचे लाडू. आणि हे फक्त दोन साहित्यामध्ये होणारे आहेत लाडू. एकदम झटपट, एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम पौष्टिक लाडू आहे. आज आपण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं नवरात्री स्पेशल लाडू बघतो आहे म्हणून, नवरात्री स्पेशल रेसिपी. तर त्याच्यामधलाच बघा पहिला पदार्थ आपण बघितलेला आहे लाडूचा, वराईचे तांदळाचे लाडू. आणि आज आपण बघतो आहे शेंगदाणे आणि गुळाचे लाडू. बघा, हे पण लाडू एवढे खुसखुशीत होतात ना की तोंडामध्ये टाकतात असे विरघळतात. मस्त अशी रेसिपी आहे. तर चला वेळ न लावता लगेचच ही जी पण सुरुवात करूया रेसिपीची. कढई घेतलेली आहे. कढई बघा गरम झाली थोडी की त्याच्यामध्ये मी एक वाटीभर शेंगदाणे घेते आहे. ही वाटी एक पाव किलोची आहे. तर हे मी आता पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मीडियम फ्लेमवर एकदम खरपूस आपल्याला त्याचा रंग बदली न होता खरपूस होईपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जेवढे शेंगदाणे खरपूस छान असे खमंग भाजाल ना तेवढे लाडू एकदम मस्त होतात. कुठेही शेंगदाणे जराही कच्चे राहता कामा नाही. शेंगदाणे वेळ थोडा लागतो पण लाडू एकदम मस्त होतात. हे लाडू फक्त शेंगदाणे भाजायला वेळ लागतो, बाकी ह्याच्यामध्ये काहीच वेळ नाही लागत. तर तुम्ही हे पण लाडू नक्की या नवरात्रीमध्ये करून बघा. शेंगदाणे बघा तुमच्या तुमच्यावर बोलता बोलता मस्त असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. तर आता मी गॅस बंद करते आणि हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर बघा हे आहेत ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. बघा असे शेंगदाणे मधून असे पूर्ण ते ओपन होतात, म्हणजे आपले खरपूस एकदम शेंगदाणे छान असे भाजले जातात. शेंगदाणे बघा मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. फॅनखाली ठेवले होते, पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. आता मी या शेंगदाण्यांची साल काढणार नाही आहेत, हे डायरेक्टच आपण मी मिक्सरला हे एक फिरकी मारून घेणार आहे.
तुम्ही ह्याची साल काढू शकता, पण हे सालीसकटच शेंगदाण्याचे लाडू खूप छान लागतात आणि त्याचा रंग पण खूप सुंदर येतो. बघा, एकच फक्त फिरकी मारून घेतलेली आहे. आता ह्याच्यातले आपण अर्धे काढून घेऊया आणि अर्धे शेंगदाणे वाटलेले तसंच ठेवूया. आता मी ह्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, तर त्यासाठी बघा मी अर्धी वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. तर तो गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये थोडा थोडा करून ॲड करायचा आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड लागतात लाडू तर तुम्ही थोडं गुळाचं प्रमाण वाढवू पण शकता. बघा, मिक्सरमध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे. ह्याला तुपाची वगैरे काहीच गरज नाही लागत. बाइंडिंग बघा खूप छान येते. मिक्सरमधून फिरवून घेतलं ना की ते लाडूचं मिश्रण खूप छान होतं. लाडू असे एकदम सोप्या म्हणजे एकदम इझिली असे बांधले जातात. आता बघा, मी हे पहिलं आपण फिरवून घेतलेलं आहे शेंगदाणे गूळ, तसंच असं उरलेलं आहे शेंगदाण्याचा कूट आणि गूळ, ते आपण परत एकदा असं फिरवून घेऊया. पाव किलो शेंगदाणे घेतले होते, त्याला बघा मी पाव किलो म्हणजे एक मोठी वाटी घेतले होते, तर त्याच्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता सेकंड बॅच पण बघा मी व्यवस्थित त्याच प्रकारे फिरवून घेतली आहे. मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे बघा लाडूचं. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये बघा किंचित मी वेलची पूड ॲड करते. लाडूचं मस्त मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याचे पण आपण पटापट लाडू वळवून घेऊया. बघा किती सोपी पद्धत आहे. एकदा करून ठेवले ना की तुम्ही नऊ दिवस मस्त असे येता जाता हे लाडू तुम्ही खाऊ शकता. आणि हे शेंगदाण्याचे लाडू बांधायला पण खूपच सोपे आहेत, ते लगेचच वळले जातात. हे बघा लगेचच आपला लाडू तयार. तुम्ही ह्याच्यामध्ये पण ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड करू शकता. पौष्टिक लाडू आहेत तर अजून तुम्ही त्याला पौष्टिक करू शकता. पण हे वरईचे तांदूळाचे लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू हे असे प्लेनच खूप छान लागतात, म्हणून तुम्ही असे हे प्लेनच करून बघा, खूप मस्त लाडू लागतात. आणि तुम्ही जेवढे शेंगदाणे छान असे खरपूस भाजाल ना तेवढे या लाडूंना दुप्पट तिप्पट अशी चव येते. तर लाडू बघा एकदम झटपट पटापट बांधले जातात आहेत. हे पण गोल असे गरगरीत लाडू आपले मस्त, आणि त्याला रंग पण किती सुंदर आलेला आहे बघा लाडूला. साल काढायची नाही शेंगदाण्याचे लाडू करताना, त्याच्यामुळे रंग खूप सुंदर येतो. तर आता बघा मी पटका पटापट हे लाडू बांधून घेते आणि तुम्हाला पटकन दाखवते.
शेंगदाण्याचे बघा साधे सोपे लाडू आपले बांधून झालेले आहेत. दुसरी पण रेसिपी आपली तयार झालेली आहे. बघा एकदम खरपूस खुसखुशीत खमंग लाडू. हे पण लाडू तोंडामध्ये टाकतात असे विरघळतात, खूप मस्त त्याची चव येते या लाडवाची. तर तुम्ही हे पण लाडू नक्की नवरात्रीमध्ये करून बघा किंवा कधी उपवास असेल तेव्हा करा. साधे सोपी रेसिपी आहे. तुम्हाला दोन्ही लाडूंची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. Thank you.